हां, माझं नाव रमेश सुंदर शाने आहे. मी मी परभणीचा आहे. मदिना पाटी राहतो, मदिना पाटी. आणि माझी इच्छा आहे की बँकवाल्यानं एक लाख रुपये द्यायला मोदी विश्वकर्माचे आमच्या खात्यात पूर्ण पडले पाहिजे. इन्शुरन्स कोणाचं काढू नये गरीब माणसाचं. सगळे लोक खायला महाग आहे सध्याच्या काळामध्ये. सो सोन्याचा भाव वाढ झाला, गगनात टेकलेला आहे, तरी पण लोक परेशान सध्या. तरी पण मोदी साहेबांनी आमची कृपा एवढी विनंती ऐकून घ्यावी. आमचे वीस हजार रुपये बँकवाल्याने जबरदस्ती कापून काढून घ्यायचं. इन्शुरन्स आमच्या हातामध्ये एक लाख रुपये कंपल्सरी पडले पाहिजे सगळ्याचं. वीस रुपये आमच्या खात्यात पैसे आले पाहिजे, वीस हजार रुपये वापस.
मी पी एम पी एम विश्वकर्माचा लाभार्थी आहे. मला लोन भेटलं नाही, टूलकिट भेटली नाही. बँकेत गेले तर वापस पाठवायलेत.
तुमची काय इच्छा आहे शासनाकडून?
म्हणजे टूलकिट बी नाही, काहीच नाही भेटले. टूलकिट बी देण्यात देण्यात यावं आणि लोन बी देण्यात यावं.
मी पी एम विश्वकर्माचा लाभार्थी आहे. मला टूलकिट मिळालं नाही, मला लोनही मिळालं नाही. लोनसाठी जर बँकेत गेलं तर मला वीस हजार रुपये कमी येतील माझे इन्शुरन्ससाठी कट करायले. तर सरकारनं याची दखल घ्यावी की आम्हाला इन्शुरन्सची ग आवश्यकता नाही आहे सध्या, ते काटू नये, लोन पूर्ण भेटावं.
म्हणजे सरकारनं तुमच्यावर इन्शुरन्सची सक्ती करू नये.
सरकारनं सक्ती करू नये इन्शुरन्सची.
हां, मी पी एम किसान विश्वकर्माचा लाभार्थी आहे. मला काय किट वगैरे काय भेटली नाही, का अवजारं भेटले नाही आणि पैसेसुद्धा भेटले नाही. त्याचा हा बँकेत गेल्यानं आम्हाला एक लाखासाठी वीस हजार लागायलेत. मला इन्शुरन्ससाठी ते मागणार आहेत आम्हाला. इन्शुरन्सची आम्हाला गरज नाही. ते ऐंशी हजार हातावर पडालेत तर सव्वा लाखाच्या वर आम्हाला भरावं लागलेत. एवढं टक्केवारी आम्हाला परवडत नाही सर. याच्यासाठी तुम्ही काहीतरी निर्णय कठोर घ्यावे.
मी विश्वकर्मा योजनेचा लाभार्थी आहे. मला विश्वकर्माची परीक्षा देण्यात दि- दिली मी आणि बँकेतून फोन आला लोन भेटण्यासाठी. बँकेत गेलो तर ते इन्शुरन्सच्या नावाखाली वीस हजार रुपये भरा म्हणालेत आणि ते वीस हजार भरून परत एवढं आमच्या हातात ऐंशी हजार पडालेत आणि ऐंशी हजार पडल्याच्यानंतर सव्वा लाख रुपये जवळपास फेडायचे. कुठून फेडायचे आम्ही? एवढं आमच्या होत नाही ॲडजस्ट.
तर तुमच्या शासनाकडून काय अपेक्षा आहे?
आमच्या शा शासनाकडून हीच अपेक्षा आहे, आमचं काम लवकरात लवकर करून द्यावं. दोन तीन वेळेस बँकेमध्ये कागदपत्र मागितले, जमा केले, तरी पण अजून काही काम झाले नाही बँकेतून. आणि इन्शुरन्सची सक्ती आमच्यावर करू नये. आमचे जे एक लाख मंजूर झाले तेवढे एक लाख आमच्या हातात पडावे, हीच आमची सरकारकडून अपेक्षा आहे.
मी पी एम विश्वकर्माचा लाभार्थी आहे, दिलीप वसंतराव उदावंत. तर मी परीक्षा पण दिलेली आहे आणि मी बँकेत गेल्यानंतर आम्हाला एक लाखाचे मागा लोन पाहिजे, तर ते म्हणतात इन्शुरन्स काढा वीस हजार रुपयाचा. तर आम्हाला इन्शुरन्सची काही गरज नाही. इन्शुरन्स काय वीस हजार रुपये गेला ऐंशी हजारच भेटतात आम्हाला हातात, वरून व्याज लागणार आहे, ते सव्वा लाखापर्यंत चाललं आहे ते. तर आम्हाला इन्शुरन्स लावू नये, इन्शुरन्सचं एक कट करून टाकावं. शासनाकडून आम्हाला टूल किट जे भेटणार होते ते पण आतापर्यंत भेटलेले नाही.
माझं नाव प्रकाश सुरेशराव उदावंत आहे. माझा पी एम विश्वकर्मा योजनेचा फॉर्म भरलेला आहे. तीन महिने झालं माझा फॉर्म भरून, पण अजून माझा माझी परीक्षा झालेली नाही आहे. मला कुठली टूल किट वगैरे काही भेटलेली नाही आहे. हो, तरी पण मला टूल किट देण्यात यावी व माझे प्रशिक्षण घेण्यात यावे.
मी दत्तात्रय मनोहरराव डहाळे, पी एम विश्वकर्मा योजनेचा लाभार्थी आहे. तर मला बँकेकडून फोन आला होता लोनसाठी अप्लाय करा म्हणून. मी अप्लाय केला, पण मला काय लोन भेटलं नाही. ते विजिट द्यायसाठी टाळाटाळ करतायत दुकान खेड्याला असल्यामुळे, आणि मला टूल किटसुद्धा भेटलेली नाही आहे.
मी सतीश अर्जुन डहाळे, शहरी राहणार, पारदेश्वर मंदिरजवळ. माझी नोंदणी होऊन आठ नऊ महिने झाले. कुठल्या प्रकारचे किट मिळाले नाही ना सर्वे ह्याला सेंटरला बोलवलं नाही सर्वेंगसाठी, तर आणि कुठल्या प्रकारचं लोन नाही मिळालं. ताबडतोब लोन मिळावं हे शासनाला विनंती.
दिवाकर टाक. माझं प्रशिक्षण झालेलं आहे. मला टूल किट अजून भेटलेलं नाही आहे. प्रशिक्षण वगैरे पूर्ण झालेलं आहे. मला लवकरात लवकर शासनाकडून टूल किट देण्यात यावी ही नम्र विनंती.
मी प्रदीप बापूराव डहाळे, पी एम विश्वकर्माची मी परीक्षा दिली होती. त्या परीक्षेमध्ये माझा फॉर्म वगैरे सगळं आलेलं आहे, ते माझ्याकडं सगळं आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बँकेमध्ये एक सिव्हिलचा विषय येतो आहे, तर ते बँकेत गेल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की बाबा सिव्हिल लागते, तर सिव्हिल कमी असल्यामुळं लोन भेटत नाही आहे. त्याच्यामुळं ते लोन देण्यात यावं हे सरकारला माझी विनंती आहे. ह्यासोबतच मला ती टूलकिट वगैरे भेटलेली नाही आहे, ती भेटण्यात यावं, बस बाकी एवढंच म्हणणं आहे माझं.
अरुण विठ्ठलराव शहाणे, गांधी पार्कात चाळीस वर्षापासून काम करतो, विठ्ठल रुक्माई मंदिरासमोर. तर मला विश्वकर्माची मी परीक्षा दिलेली आहे आणि मला आणखीन काही कोणचं एस्टिम आलेलं नाही आहे, त्यामुळे मला आणखी लोन देण्यात यावे.